नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांनो आजच्या व्हिडिओत करतो खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की चीन आडला म्हणून देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा दर वाढला. सध्याची ही लाख मोलाची अपडेट व लाख मोलाचा व्हिडिओ की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये चीन आडला म्हणून देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के सोयाबीनचा बाजारभाव वाढला. पण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये चीन नक्की अडला कुठे आणि याच्यामुळे देशातील बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा कशा पद्धतीने वाढला आणि इथून पुढे चीनमुळे देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव कशा पद्धतीने वाटचाल करू शकतो, जर याबद्दल आपल्या सर्वांना अधिक व अचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ कृपया या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना मला वाटतं व्हिडिओ आवडणार, त्यामुळे व्हिडिओ एकदा लाईक करा व त्याचबरोबर इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की चीन अडला म्हणून देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के वाढला, पण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये चीन कुठं अडला आणि याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा दर कसा वाढला या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे. आणि इथून पुढे मग चीनमुळे देशातील सोयाबीनची असणारी जी दशा आणि दिशा कशा पद्धतीने निश्चित होऊ शकते हे पण समजून घेऊया. तर हे समजून घ्यायचं असेल तर इथून एका महिन्यापूर्वीची एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल, जेव्हा अमेरिका आणि चीन या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉर सुरू झाला. अमेरिकेनं प्रथम चीनमधून येणाऱ्या मालावरती आयात शुल्क वाढवलं. याच्या बदल्यात चीननं काय केलं, अमेरिकेतून येणाऱ्या ॲग्री कमोडिटीजवरती पंधरा टक्के आयात शुल्क लादलं. याच्यामुळे अमेरिकेतून येणारं जे काही सोयाबीन आहे, जे काही इतर ॲग्री कमोडिटीज आहेत ते चीनमध्ये आता ज्या मिळत आहेत ते महाग मिळाले, बरोबर आहे. याच्यामुळे झालं असं की चीन आता त्या आयात शुल्काला कमी करणार नाही यासाठी अडलंय. याच्यामुळं भारतासारख्या या ठिकाणी देशाला एक संधी निर्माण झाली. पहिली संधी, भारतातील संपूर्ण सोयाबीन भारत हा चीनला निर्यात करू शकतो, यामुळे देशातील सोयाबीनचे दर वाढणार. तर दुसरीकडे चीनला घ्यायचे, अमेरिकेला विकायचे, त्यांना एक मध्यस्थ पाहिजे, त्यामुळे या ठिकाणी अमेरिका सोयाबीन भारताला पाठवणार, भारत मग हे सोयाबीन चीनला पाठवणार. यामुळं हात मळणं पाय मळणं पण नफा मात्र शंभर टक्के होणार. तर हे सगळं कोणामुळं घडायले, चीनमुळं. म्हणजे चीन अडला म्हणून देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढला हे समजलं. आता किती वाढला, तर लक्षात घ्या, जेव्हा एक महिन्यापूर्वीचा आपण संपूर्ण आलेख तपासून बघितला तेव्हा सोयाबीनचा दर हा छत्तीसशे ते एकोणचाळीसशेच्या दरम्यान होता. आजच्या कंडिशनला बघितलं तर बाजारभाव पातळी चार हजार एकशे ते चार हजार चारशेच्या दरम्यान आहे. म्हणजे कितीचा फरक पडला? तर लक्षात घ्या, चीन अडला म्हणून या ठिकाणी कमीत कमी पाचशे रुपये प्रति क्विंटलचा फरक पडला असं म्हणायला आणि मानायला काहीही हरकत नाही. आता अशा परिस्थितीमध्ये भविष्याचं काय, तर लक्षात घ्या, चीनमुळे सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के वाढलाय, पण खूप जास्त तेजी इथून पुढे येईल याची शक्यता नसल्यामुळे या तेजीमध्ये बाजारभाव साडेचार हजाराच्या आसपास पोहोचला तर मला वाटतं इथं सोयाबीनची विक्री करून मोकळं व्हायचं. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री आपण कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला फायदा मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपणास आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदयला आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.